मस्साजोग इथल्या सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील राजकीय मास्टरमाइंड शोधून काढावा, सर्व संबंधित दोषींना तातडीनं अटक करावी, अन्यथा गावागावातील ग्रामपंचायती बंद ठेवून तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राज्य सरपंच परिषदेच्या कागल तालुका पदाधिकाऱ्यांनी नामदार हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांना निवेदनाद्वारे दिलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी पोलीस प्रशासनावर मोठा राजकीय दबाव आणि हस्तक्षेप असल्यामुळे संशयितांना अटक झालेली नाही. त्यामुळे राजकीय आश्रयाखाली मोकाटपणे फिरणाऱ्या संशयित आरोपींना अटक करावी, या मागणीचं निवेदन सरपंच परिषदेच्या कागल तालुका पदाधिकाऱ्यांच्या वतीनं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. या प्रकरणी तातडीनं कारवाई झाली नाही तर 7 जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानावर राज्यातील सरपंच लक्षवेधी धरणं आंदोलन करतील, असा इशारा निवेदनातून देण्यात आलाय. यावेळी जिल्हा समन्वयक ॲडव्होकेट दयानंद पाटील, तालुका अध्यक्ष कृष्णात बुरटे, महिला तालुका अध्यक्षा नलिनी सोनाळे, दीपक अंगस, BM Patil यांच्यासह तालुक्यातील सरपंच आणि पदाधिकारी उपस्थित होते. तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे यांनाही निवेदन देण्यात आलंय.